आज आपला विषय आहे प्रभू येशू ख्रिस्ताला आपण पाहिले आहे का, हा आपला विषय आहे. अब्रामाचा जन्म झाला त्याच्या आधी तो आहे हे समजण्यासाठी हा व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ पाहून तुम्ही प्रभू येशूला नक्कीच धन्यवाद देताल, कारण एवढा तो चांगला विषय आहे. आणि म्हणून हा विषय तुम्ही लक्षपूर्वक बघा व शक्यतो बायबलमधून वाचा. बघा वचन, परमेश्वराने आकारविरहित पृथ्वीला बनविले आणि तिच्यावर जीवसृष्टी निर्माण करून आदामास दिली. आकारविरहित म्हणजे काय, तिला आकार नव्हता, मग कशी बनवली होती? तर ती बनवली होती अगोदरच, म्हणजे लुसिफराच्या काळामध्ये, आणि तिचा नाश केला आणि ती पडीक पडली, म्हणून तिला आकार राहिलेला नव्हता, कारण तिच्यावर पाणी नव्हतं, ती ओसाड अशा दशेमध्ये ती होती. बघा, पहिल्या दिवशी परमेश्वराने प्रकाश निर्माण केला, म्हणजे पृथ्वीच्या भोवती त्याने कण निर्माण केले. प्रकाश निर्माण केला म्हणजे कण निर्माण केले. ते बनवण्यासाठी 1000 वर्ष लागले. आता हे कण का बरं निर्माण केले, तर ज्यावेळेस सूर्याचा प्रकाश त्या कणावर जाईल त्यावेळेस तो प्रकाश प्रकाशित होत असते, म्हणजे दिवस असतो. हे करण्यासाठी पहिल्यांदा त्याने ते कण निर्माण केले आणि म्हणून ते त्याने वेगळे केले, मग ते दिवस आणि रात्र भिन्न झालेले. बघा त्याच्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी त्याने पाणी वेगळे केले. आकाशात व आकाशामध्ये अर्ध पाणी ठेवलं व समुद्रात अर्ध पाणी त्याने ते ठेवलं होतं. असे त्याने ते दोन भाग केले होते, आकाशात व समुद्रात असे ते दोन भाग केले होते. आणि हे करण्यासाठी परमेश्वराला 1000 वर्ष लागले होते. 1000 वर्षाचा हा कालावधी लागतो, एका दिवस म्हणजे 1000 वर्ष. बघा तिसऱ्या दिवशी त्याने समुद्र, हिरवळ व झाडे बनविली होती, झाडे बनविले होते. या कार्याला त्याला 1000 वर्ष लागले होते. त्याने तिसऱ्या दिवशी त्याने समुद्र, झाडं आणि हिरवळ वगैरे पृथ्वीवर हे सर्व काही त्यांनी निर्माण केलं. तर ते एका दिवसात झालेलं नाही, त्याला 1000 वर्ष लागलेले आहेत. त्याने 1000 वर्षात त्याने बनवलं. चौथ्या दिवशी त्याने सूर्य, चंद्र व तारे हे केले. या कार्याला त्याला 1000 वर्ष लागले. चौथ्या दिवशी त्याने सूर्य, आता मग सूर्य पृथ्वीपासून 15 कोटी किलोमीटरवर अंतरावर पाहिजे, चंद्र हा पृथ्वीपासून 3,84,000 किलोमीटरवर पाहिजे. ही जी कॅल्क्युलेट आहे, देवाने ते केलं, ते ठरवलं, ते चालवलं, ते चांगलं आहे, त्याच वेळेस त्याने हे केलं. हे करायला 1000 वर्ष लागले. बघा पाचव्या दिवशी त्याने आकाशातील पक्षी व समुद्रातील जलचर केले होते. या कार्याला त्याला 1000 वर्ष. पाचव्या दिवशी त्याने संपूर्ण जवळजवळ पृथ्वीवरती सजीव हे निर्माण केले, प्राणी वगैरे हे सारं काही त्यांनी पाचव्या दिवशी निर्माण केलंय.
आणि त्याला हे करण्यासाठी 1000 वर्ष लागले होते. 1000 वर्षाच्या कालावधीमध्ये हे केलेलं आहे बघा. सहाव्या दिवशी सर्व प्राणी त्यांनी बनवले. मग सहाव्या दिवशी व मानव बनविला होता. मानव म्हणजे आदाम. आदामाला त्यांनी सहाव्या दिवशी बनवलं. या कार्याला हे घडवण्यासाठी त्याला 1000 वर्ष लागले होते. तर अशा प्रकारे 6 दिवस त्यांनी, 1 ते 6 दिवस हे त्यांनी काम केलं. 6 दिवस काम करून सातव्या दिवशी परमेश्वराने विसावा घेतला होता. त्याने हा जो विसावा घेतला त्याला पुढे आपण शब्बाथ पण म्हणत असतो बघा. त्याने विसावा घेतला म्हणजे विसावा किती, तर विसावा एक दिवस नाही, तो 1000 वर्ष त्याने विसावा घेतला. हे सर्व काही सृष्टी बनवल्यानंतर 1000 वर्ष त्याने विसावा घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण पाहतो 1 ते 7 हे जे दिवस त्यांनी हे केले बघा. ही सृष्टी बनवण्यास त्याला 6000 वर्ष लागले होते, म्हणून तिचा नाश करण्यासही 6000 वर्ष लागत आहेत. कसे ते पहा. आदाम ते अब्राहम 2000 वर्ष, अब्राहम ते प्रभू येशू 2000 वर्ष आणि प्रभू येशू ते आतापर्यंत 2000 वर्ष, म्हणजे यांची जर बेरीज केली तर 6000 वर्ष होतात. आतापर्यंत 6000 वर्ष. एक वचन पहा, 2 पेत्र 3 अध्याय 8 वचन. तरी प्रियजन हो, ही एक गोष्ट तुम्ही विसरू नका की प्रभूला एक दिवस 1000 वर्षासारखा आहे आणि 1000 वर्षे एका दिवसासारखी आहेत, असं ते वचन आहे. म्हणजे 1000 वर्ष बरोबर एक दिवस. म्हणून उत्पत्तीमध्ये 1 ते 6 दिवस त्यांनी ती उत्पत्ती केली आणि 7व्या दिवशी विसावा घेतला. बघा, पृथ्वीला बनवून आज 13,000 वर्ष होत आहे. कसे ते पहा. पृथ्वी ते आदाम 6000 वर्ष, म्हणजे आदामाच्या अगोदर जे कालावधी येतो 6000 वर्षाचा आहे आणि आदाम ते आतापर्यंत 6000 वर्ष आणि परमेश्वराने विसावा घेतला तो 1000 वर्षाचा, असं 13,000ची टोटल लागते बघा. आणि हा आहे आदामाच्या पृथ्वीचा इतिहास. बघा, आता लुसिफराच्या पृथ्वीचा इतिहास पाहूया. वचन पहा, ईयोब 38:4 व 7 हे वचन बघा. मी पृथ्वीचा पाया घातला तेव्हा तो कुठे होतास? परमेश्वर ईयोबाला विचारतो, तुला समजण्याची अक्कल असेल तर सांग. त्या समयी प्रभात नक्षत्रांनी म्हणजे देवदूतांनी मिळून गायन केले व सर्व देवदूतांनी देवाच्या मुलांनी देवकुमारांनी म्हणजे देवाच्या मुलांनी जय जयकार केला. बघा, आता हे कधी झालं? कोटी कोटी वर्षापूर्वी पृथ्वी बनविण्यात आली होती, तेव्हा तिच्या उद्घाटनाच्या वेळी देवदूतांनी गीत म्हटले.
आणि देवाच्या मुलांनी जय जयकार केला होता, असं इयोबाच्या 38व्या अध्यायामध्ये आपण ते वचन वाचलेलं आहे बघा. आणि इथं ते देवाची मुलं त्यांनी जय जयकार केला होता पृथ्वीच्या उद्घाटनाच्या वेळेस. मग ही पृथ्वी बनवून त्यांनी त्याच्यावर डायनासोर बघा, मग परमेश्वराने पृथ्वीवर डायनासोर प्राणी बनवले व ती पृथ्वी लुसीफराला सोपून दिली होती. लुसीफर म्हणजे सैतान, त्याला ती सोपून दिली. वचन कुठं आहे? यहेज्केल 28वा अध्याय याचं 14व्या वचनामध्ये ती लिहिलेलं आहे बघा. बायबल काढून तुम्ही हे वचन वाचू शकता. लुसीफराला ती त्यावेळेस ती पृथ्वी सोपून दिली होती. मग त्याच्या मनामध्ये गर्व आला, सांभाळता सांभाळता गर्व आला, म्हणून परमेश्वराने डायनासोर प्राण्यांचा नाश केला आणि पृथ्वीला ओसाड दशेत पडू दिली. पृथ्वीचा पण नाश करून टाकला आणि तिला ओसाड दशेमध्ये त्यांनी ती कित्येक कोटी वर्ष पडू दिली. असं हेच केलं 28वा अध्यायाच्या 16व्या वचनामध्ये म्हटलेलं आहे बघा. त्याचा त्यांनी तो नाश करून टाकलेला आहे. प्राण्याचा नाश केला, पृथ्वीचा बी नाश केलेला आहे बघा. कोटी कोटी वर्षानंतर, त्याच्यानंतर कोटी कोटी वर्षानंतर परत पृथ्वीला बनवले, तेव्हा ती आदामा सांभाळण्यास दिली होती. पण त्याला आपण कधी हा विषय आपला आहे की ती ओसाड करून टाकली आणि नंतर ती बनवली आणि आदामाला दिली. परंतु आपला विषय काय आहे, आपण प्रभू येशू ख्रिस्ताला कधी पाहिले नाही? तर कधी पाहिले तर लुसीफराच्या पृथ्वीच्या उद्घाटनाच्या वेळेस आपण त्याला पाहिलेलं आहे बघा. पृथ्वीच्या उद्घाटनात देवाची मुले गेली होती. देव आत्मा आहे, त्या आत्म्याला मुले होत असतात. आत्म्याला पण मुलं होतात, जसं आपल्याला मुलं होतात तसं आत्म्याला बी होतात. जसं वचन आहे योहानाचा 3रा अध्याय 6वं वचन वाचा. त्यावेळी मुले आत्म्यात होती. ज्यावेळेस उद्घाटन होतं त्यावेळेस मुले सुद्धा आत्म्यामध्ये होती, तो पण आत्म्यामध्ये होता आणि सर्वच काही आत्म्यामध्ये होती. त्या उद्घाटनाच्या ठिकाणी प्रभू येशू हजर होता, तेथे त्याला आपण पाहिले आहे. कशात? आत्म्यात, शरीरात नाही. कोणतंच शरीर नाही, स्वर्गीय बी नाही आणि पार्थिव पण नाही. त्यावेळी आपण पण आत्म्यामध्ये होतो. त्यावेळेस तो पण आत्म्यात होता, आपण बी आत्म्यात होतो. त्यावेळेस आपण त्याला पाहिलेलं आहे त्या उद्घाटनाच्या वेळेस प्रभू येशू ख्रिस्ताला. तर अशा हे जे वचन आहे बघा, एक कलस्सैकरांस पत्राचा पहिला अध्यायाचं 15 वचन, तो अदृश्य देवाचे प्रतिरूप आहे प्रभू येशू ख्रिस्त. तो सर्व उत्पत्ती श्रेष्ठ आहे, मानवाच्या आधीचा तो आत्मा आहे. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त जो आहे तो मानव बनवायच्या आधीचा आहे तो, मग नंतर मानवाला बनवण्यात आलं. तर अशा प्रकारे आपण त्यावेळेस तिथं त्याला पाहिलेलं आहे. हा जो विषय